नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भाजलेल्या मसाल्यात रहू माशाचं कालवण. रहू मासाच काय, तुम्ही कुठलाही मासा घेऊ शकता आणि या पद्धतीने बनवू शकतात. खायलाही फार टेस्टी लागतं, साहित्य कमीत कमी लागतं, पण वेळसुद्धा अगदी कमी वेळेत आपण हे माशाचं कालवण बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी घेतला आहे रहू मासा, एक पावणा किलो एवढा रहू मासा आहे. मासे धुवून घेतलेत, तुम्ही कुठलाही मासा घेऊ शकता. 750 ग्रॅम माशाचे मी असे हे मध्यम पीस करून घेतले, अगदी लहानही नाही आणि फार मोठेही नाही. धुवून घेतल्यानंतर यातील सर्व पाणी निथळून घेतले. आता यात घालूया 1 चमचा एवढी हळद, त्याचबरोबर घालूया अर्धा चमचा एवढे मीठ. मीठ आणि हळद माशाला चांगलं लावून घेऊयात. तुम्ही हवं तर यात 2 ते 3 थेंब लिंबाच्या रसाचे घालू शकता, पण मी इथे गावरान टमाटा घेतला आहे, तो थोडासा आंबटच असतो. आता मासे आपण एक 5 ते 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवूयात. तोपर्यंत इथे वाटणासाठीचे मसाले पाहूयात. 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले, एक मध्यम आकाराचा गावरान टमाटा घेतला, त्याचबरोबर 1 इंच आलं, 10 ते 15 लसण पाकळ्या आणि सोबतच नारळाचा जो गोटा असतो त्यातील अर्धा भाग असा किसून घेतला. ओलं नारळ घेतला आहे आणि सोबतच अर्धी मूठ कोथिंबीर आणि कोथिंबीरीची देठं. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया 2 चमचा एवढे तेल. यातच घालूया आता चिरून घेतलेला कांदा. कांदा जास्त आपल्याला इथे काळा करायचा नाहीये, अगदी असा गुलाबी रंग झाला की मग नंतर पुढचे मसाले भाजूयात. आता कांद्याचा थोडासा रंग बदलला, यात घालूया आता किसून घेतलेले ओले खोबरे. कांदा आणि खोबरं सोबतच चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. आता खोबरं आणि कांदाही थोडासा भाजत आला, आले आणि लसूण घालून घेतले, तेही अजून 1 ते 2 मिनटं चांगले भाजून घेऊयात. तेल टाकून हे सर्व मसाले मी चांगले भाजून घेतलेत. जास्त काळं करायचं नाही, हे पहा या पद्धतीनेच मी भाजून काढून घेतलेत. आता यात घातले अजून एखाद चमचा एवढे तेल, यातच भाजूया आता चिरून घेतलेला टमाटा. गावरान टमाटा आहे, थोडासा आंबटसरच असतो, म्हणून मी इथे चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रसही वापरला नाही. टमाटाही थोडासा मऊ पडला, आता काढून घेऊयात. पुन्हा याच कढाईत घालूयात मासे तळण्यासाठीचे तेल, म्हणजे जास्त पसाराही होत नाही आणि भांडीही भरत नाही. आता तेल गरम झाल्यानंतर या माशाचे पीस सोडून घेऊयात. मी मोठा 1 ते 1.5 चमचा एवढे तेल घातले.
तुम्ही हवं तर एकाच बॅचमध्येही मासे तळून घेऊ शकता, पण खूप जास्त चुरा होतो. मी असे 5 ते 6 मासे एका बॅचमध्ये सोडून उलटपालट करून मस्त असे लालसर रंगावर तळून घेतलेत. जास्त कुरकुरीत करायचे नाही आहेत आपल्याला, सर्वच मासे असे तळून घ्यायचे नाहीत. अगदी वरचं आणि पाठीमागचा भाग असा खरपूस तळला गेला पाहिजे तिथपर्यंतच. मासा आतमध्ये कच्चा राहिला तर त्याचा मस्त असा अर्क रश्श्यात उतरतो आणि रस्स्याला फार मस्त चव येते. तर हे पहा, असे दोघंही बाजूने उलटपालट करून थोडेसे वरचं अंग परतवून घेतलं लालसर होईपर्यंत. आता काढून घेऊयात. सर्व माशाचे पीस याच पद्धतीने तळून काढून घेऊयात. दुसरी बॅच मी टाकून घेतली आणि अगदी थोडंसं परतवून काढून घेतलेत. आता मसालाही इथे आपला थंड झाला आहे. सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यात घातला. थोडंसं पाणी घालून आपण हे जाडसर असं दळल्यानंतर आता यात घालून घेऊयात 1 ते 1.5 चमचा एवढी खसखस. त्याचबरोबर घालूयात 1.5 चमचा एवढं लाल तिखट, मिरची पावडर. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मी आवश्यकतेनुसार तिखट घालून घेतलं आणि हे मिक्स करून घेऊयात. अजून थोडंसं पाणी घालून मस्त असं बारीकसर हे वाटण तयार करून घेऊयात. तुम्ही हवं तर मसाल्यासोबत न घालता मसाला परतल्यानंतरसुद्धा मिरची पावडर घालू शकतात. आता जे मासे तळल्याचं तेल शिल्लक होतं त्याच तेलात मी अजून थोडंसं तेल घातलं आणि तेल गरम झाल्यानंतर आता यात वाटण सोडून घेऊयात. तर वाटण चांगलं परतवून परतवून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवर हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घेऊयात. वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत मध्यम ते मंद आचेवर मस्त असं परतवून परतवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता वाटणाचं प्रमाण आपलं कमी झालं आहे. मस्त असा हा मसाला परतला गेला आहे. आता यात घालून घेऊया काही पावडर मसाले. तर इथे मी 1 चमचा एवढं धनेपूड घातली. त्याचबरोबर घालूयात 1 चमचा एवढा गरम मसाला किंवा तुम्ही साठवणीचा मसाला घालू शकता. त्याचबरोबर पाव चमचा एवढी हळद. तुम्ही या स्टेजला मिरची पावडर घेतलं तरीसुद्धा चालेल. तर मी वाटणातच मिरची पावडर घातली. आता मसालेसुद्धा चांगले यात परतवून घेतला आणि मसाले अजून चांगले शिजण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ते वाटणातलं पाणी यात ॲड केलं आणि पुन्हा चांगलं मिक्स करून मस्त असं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. आता यात घालूया पाणी. जेवढी आपल्याला रस्सा घट्ट पातळ हवा आहे तेवढा वाढवून घेऊयात आणि मस्त अशी खळखळ उकळी येण्याची वाट पाहूयात.
तुम्ही हवं तर रस्सा बनवून घेतल्यानंतर थोडीशी उकळी आल्यावर फिश मसालाही वापरू शकता. आता मस्त अशी खळखळ अशी रश्श्याला उकळी आली आहे. यात घालून घेऊयात एक 4 ते 5 त्रिफळा. खड्या मसाल्यांमध्ये जे त्रिफळा असते ते घालून घेतले. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून एकदा ढवळून घेऊयात. त्रिफळामुळे काय होतं की रस्सा अजिबात उग्र किंवा वशट लागत नाही. मस्त असा सुगंधही छान येतो आणि रस्सासुद्धा छान चटकदार होतो एकदा ढवळल्यानंतर. आता यात सोडून घेऊयात तळून घेतलेले मासे. एक एक करून मी असा हा माशाचा पीस सोडून घेते, म्हणजे सगळे असे वेगवेगळे होतात. आणि माशाचे पीस सोडल्यानंतर एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि 3 ते 4 मिनटं हा रस्सा मस्त असा मध्यम ते मंद आचेवर शिजू देऊयात. आता पुन्हा गॅस मंद आचेवर केला. एकाच मिनटासाठी असाच रस्सा मंद आचेवर ठेवूयात आणि वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात. गॅस बंद करूया आणि गरमागरम रहू माशाचं कालवण सर्व करूयात. तयार आहे आपलं गावरान पद्धतीने रहू माशाचं कालवण. मस्त असं झणझणीत हा रस्सा झाला आहे आणि माशाचा अर्कही यात उतरला आणि रस्सासुद्धा मस्त माशात मुरला आहे. खायलाही फार टेस्टी लागतं आणि थोडासा मसाला भाजल्यामुळे काय होतं की रश्श्यालाही फार छान चव येते. तुम्ही मासाही बघू शकतात की अजिबात चुरा झाला नाही आणि पीसही मस्त जशीच्या तसेच आहेत. तर चटकदार अशी ही ग्रेव्ही झाली आहे. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.